उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या अपघाती निधनाला आठवडा होत आलाय. अठ्ठावीस जानेवारीच्या सकाळी अजित पवारांच्या विमानाला भीषण अपघात झालेला. या अपघातात अजित पवारांसह पाच जणांचा मृत्यू झाला होता. दरम्यान आता विमानाचे पायलट का बदलण्यात आले असा प्रश्न आमदार अमोल मिटकरी यांनी उपस्थित केला, तेव्हा घातपात झाल्याचा संशय त्यांनी बोलून दाखवला होता. ajit pawar यांच्या विमानाचं सारथ्य करणाऱ्या कॅप्टन सुमित कपूर यांची वादग्रस्त पार्श्वभूमी देखील समोर आली होती. त्यामुळे संशय आणखी वाढलाय, कारण कॅप्टन सुमित कुमार यांच्याकडे सोळा हजार तास विमान उडविण्याचा अनुभव होता, पण त्यांची पार्श्वभूमी वादग्रस्त राहिलेली आहे. विमान उड्डाणाच्या आधी करण्यात येणारी अल्कोहोल टेस्ट पॉझिटिव्ह आल्यानं त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. विमान उड्डाणापूर्वी सुमित कपूर यांनी मद्यपान केल्याची बाब दोनदा समोर आली होती. अठ्ठावीस जानेवारीला कॅप्टन सुमित कपूर आणि ajit pawar यांना घेऊन बारामतीला जाणार होते. त्यांच्या जागी अन्य पायलट जाणार होता, पण तो पायलट वाहतूक कोंडीत अडकल्यानं अखेरच्या क्षणी सुमित कपूर यांच्याकडे विमानाची धुरा देण्यात आली. सुमित कपूर यांच्या मित्रांनी हा घटनाक्रम सांगितला. सुमित कपूर यांचं त्यांच्या कामावर खूप प्रेम होतं. कुटुंबापेक्षाही अधिक प्रेम ते विमान उड्डाणावर करायचे. या अपघाताची चौकशी व्हावी अशी मागणी कपूर यांच्या मित्रपरिवारानं केली आहे. विमानाचं सारथ्य सोपवण्यात आलं, त्यामुळेच अपघातानंतर एक चुकीचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला. अजित पवारांच्या विमानाचं सारथ्य करण्याची जबाबदारी कोणाकडे होती याचा शोध अपघातानंतर अनेकांनी घेतला. त्यावेळी मुवमेंट लेटर समोर आलं. मुवमेंट लेटर कॅप्टन साहिल मदान आणि यश यांची नावं होती. त्यामुळं अपघातानंतर अनेकांनी साहिल मदान कोण याचा शोध घेतला. इंस्टाग्रामवर साहिल मदान यांचा प्रोफाईल सापडला. तिथं मदान यांच्या पायलटच्या गणवेशातील फोटो होता. तोच फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला. कॅप्टन